नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो. आता खूप लोकांची इन्क्वायरीज होते की आम्हाला BMSचं कोणतंच कॉलेज माहीत नाही MPचं, तर ते कॉलेजेस कसे आणि कोणीच आम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देत नाही आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट सांगा की कोणतं कॉलेज टॉपचं आहे आणि कसं आपण प्रेफरन्स लिस्ट जी आहे ती बनवली पाहिजे. तर त्यावरच आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला बनवणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहिला म्हणजे काय, तर आपली जी BMSची अलॉटमेंट लिस्ट होती ऑल इंडिया कोटा 15%ची, ती कालच येणार होती आणि ती आलेली आहे. संध्याकाळी आपल्याला दिसते की जी अलॉटमेंट आहे ती आलेली आहे. लिस्ट पूर्ण रिझल्ट त्यांनी पब्लिश केला आहे त्यांच्या वेबसाईटला आणि तिथं आपल्याला दिसतंय की ऑलमोस्ट आमच्या सर्व स्टुडंट्सला विदाऊट एनी डोनेशन तिथं सीट भेटलेली आहे. आणि तुम्ही म्हणणार की आम्ही तर डोनेशन दिलं होतं आणि आमचा नंबर नाही लागला, तर तुम्ही खरंच एकदा क्रॉस चेक करा की तुम्ही कुठे बरोबर ठिकाणी जे ते काउन्सिलिंग घेतलेली आहे का. आणि मेन म्हणजे खूप कमी कट ऑफ तिथं गेलेला आहे MPमध्ये, 122चा जस्ट कट ऑफ गेला आहे, ते पण त्यांच्या कॅटेगरीवाल्यांसाठी. जर आपण बघितलं तर जनरलसाठी अराउंड 145चा कट ऑफ आपल्याला दिसतोय की तिथं गेलेला आहे MP BMSचा. तर खूपच कमी कट ऑफ आहे आणि खूप सरांच्या एन्क्वायरीजमुळे, खूप पालकांच्या आणि खूप विद्यार्थ्यांच्या या गोष्टीच्या एन्क्वायरीमुळे आणि खूप कमेंट्समुळे आज मी हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासमोर आणते आणि हा बनवते आहे. आता मेनली आपण याच्यात काय डिस्कस करणार आहोत, तर टॉप BMS college कोणते, तर भोपाल आणि इंदोरचे कॉलेज आपण डिस्कस करूयात, कारण खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणी पण कॉलेजेस आहे, जसं बैतूलला आहे, बालाघाटला आहे, प्लस खूप साऱ्या ठिकाणी रतलामला पण आहे, वेगवेगळे भोपालच्या कॉर्नर्सला कॉलेजेस तिथं प्रेझेंट आहे BMSचे. पण कसं आहे, आपल्या महाराष्ट्रवाल्यांना कुठलं सोयीस्कर राहील आणि कुठे जायला त्यांना परवडेल, अफोर्डेबल राहील, त्या गोष्टी आपण इथे डिस्कस करूयात. आता मेनली कसं आहे, भोपाल जिथे मेन सिटी आहे, तर महाराष्ट्रामधून डायरेक्ट भोपालला ट्रेन येते, नंतर भोपालवरून तुम्ही इंदोरला पण ट्रेनने जाऊ शकतात, प्लस बाकीचे सिहोरचे पण कॉलेजेस आहेत जे खूप लोक प्रेफर करतात. तर हे जे भोपाल आणि इंदोरचे कॉलेजेस आहे ते मेनली आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. मी बाकी पण सांगेल तुम्हाला बालाघाटचं कसं आहे, रतलामचं कसं आहे, बैतूलचं कसं आहे, पण जे टॉपचे कॉलेजेस आहे त्याच्याबद्दल आपण डिटेल डिस्कस करूयात आणि बाकीचे जे कॉलेजेस आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माझा पर्सनल एक्सपिरियन्स आणि रिव्ह्यू जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल. प्लस तुम्हाला शेवटी पूर्ण जी प्रेफरन्स लिस्ट आहे ते भेटणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग घ्यायची आहे तर लवकरात लवकर आमच्या नंबरला तुम्ही मेसेज करा, 8275518480 MP BMS म्हणून मेसेज करा, कारण आता काउन्सिलिंगची गरज तुम्हाला पडेल. जर फर्स्ट राऊंडमध्ये तुमचा नंबर लागलेला नाही आहे तर समजून घ्या सेकंड राऊंडमध्ये आपल्याला एक प्रॉपर काउन्सिलिंगची गरज पडेल आणि आपल्याला ती काउन्सिलिंग जी आहे ती नीट करावं लागेल, तेव्हाच कुठे जाऊन आपला जो नंबर आहे तो कुठेतरी लागू शकतो. जर तुम्ही डोनेशन दिले तर डोनेशनच्या भरोसे राहू नका. डोनेशन तुम्ही दिलं असेल तरी तुम्ही स्वतः बघा, तुम्ही त्यात एनरोल्ड व्हा की आपला कोणता जो राऊंड आहे तो चालू आहे, आपला कुठे नंबर लागतोय का, की आपण फक्त डोनेशन देऊन फसलेलो आहे. ह्या गोष्टी असतात. आता जर तुम्ही म्हणणार की आम्हाला डोनेशन द्यायचं, आम्हाला सीट बुक करायची, तर तुम्ही करणार का, तर नाही, आमच्याकडे अशी काउन्सिलिंग होत नसते. आमच्याकडे ट्रान्सपरंट काउन्सिलिंग आम्ही करत असतो, 1 to 1 counselling करत असतो. हिच्यात तुम्हाला पूर्ण राऊंड वाईज लीगल शेड्यूलने आणि राऊंड्सने तुम्हाला इथं सीट भेटेल. बाकी काहीच आपल्याकडे ऑप्शन नसतं. आपण जे ते सर्व राऊंड्स खेळत असतो आणि तुम्हाला 100% सीट देण्याची गॅरंटी माझी. तुमचे 145 मार्क्स पण असतील तरी तुम्हाला 100% सीट भेटेल. तुमचा बजेट फक्त 15 ते 18 लाखपर्यंत पाहिजे, तोपर्यंत तुम्हाला एक चांगल्या कॉलेजमध्ये सीट भेटून जाईल, एक चांगलं बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला भेटेल. महाराष्ट्रात कसं राहतं, आपल्याला IQ कोटाची 3 पट फी लागते, म्हणजे आपला बजेट आरामात जातो 25 to 30 लॅकपर्यंत. त्यात आपल्या डीम कॉलेजचा पण तेवढाच बजेट जातो अराउंड 25 लॅकपर्यंत. तुमचे इथं 10 लाख वाचताय, तर तुम्ही खरंच MPला एक ऑप्शन ठेवलं पाहिजे तुमच्या चांगल्या बजेटसाठी, तुमचा कमी कट ऑफसाठी आणि तुम्हाला एक चांगलं कॉलेज भेटण्यासाठी. मी तुम्हाला एक ऑप्शन सांगते. जर अजून तुम्ही कुठे काउन्सिलिंग घेतली असेल तर कुठे तरी जॉईन करून घ्या. आम्ही नाही म्हणत की आमच्याचकडे जॉईन करा, पण माऊली करिअर काउन्सिलिंगला जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला 100% सीट देण्याची गॅरंटी आमची राहील, कारण चॉईस फिलिंग पण आम्ही स्वतः करत असतो आणि सर्व तुम्हाला जे काही अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायपर्यंत जी प्रोसेस आहे ती सर्व आम्ही करतो. व्हेरिफिकेशनसाठी पण आमचा खूप चांगला प्रतिसाद तिथं राहतो. तुम्ही जर तिथून आम्हाला कधी पण 24/7 कॉल केले तर आम्ही लगेच रिसीव्ह करत राहतो आणि तुमचे जे सर्व क्वेरीज आहे ते सर्व सॉल्व्ह करत राहतो. तर जर तुम्हाला काउन्सिलिंग पाहिजे असेल तर सध्या तरी आम्ही फ्री आहे, कारण आमचे जे सर्व मुलं होते MP BAMS ज्यांनी आमच्याकडनं काउन्सिलिंग घेतली होती त्यांचे सर्वांची अलॉटमेंट झालेली आहे आणि त्यांनी आता सध्या अपग्रेडेशनसाठी आम्ही त्यांचे कॉलेजेस जे ते टाकलेले आहे. जर तुमचं बजेट 12 ते 15 लाख किंवा अराउंड 12 लाख फक्त पर्यंत पण असेल तरी तुमची कॉलेज अलॉटमेंट करून देण्याची गॅरंटी आमची. तुम्हाला फक्त 12 लाखमध्ये पण जे ते पूर्ण कॉलेजची सुविधा भेटून जाईल, हॉस्टेल मेस तुम्हाला भेटून जाईल. तिच्यात जर तुमचं 15 लाखपर्यंत जे ते बजेट जात आहे तर 15 लाखमध्ये तुम्हाला सर्व हॉस्टेल मेससह सर्व भेटणार आहे. तर जर तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायची तर फक्त लवकरात लवकर घ्या, नंतर आमचे सीट्स जे ते लवकर फुल होतात, म्हणून जर तुम्हाला जागा भेटली नाही तर उगाच तुमचं सीट जो आहे तो त्याचा लॉस नको व्हायला, म्हणून तुम्ही लवकर जे ते तुमच्या साईडने ॲक्ट करा. म्हणून तर आम्ही पण आमच्या साईडने तुमची जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर स्टार्ट करू, कारण ऑलरेडी जे स्टेट काउन्सिलिंग आहे ना तर ती पण स्टार्ट होणार आहे आणि स्टेट काउन्सिलिंगची पण आपल्याला आता चॉईस फिलिंगची ती लवकर करावं लागणार आहे. आता आपल्याकडे 2च दिवस आहे, जर तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायची आहे तर तुम्ही लवकर तिथून प्रोसेस करू शकता. आता जर आपण पुढे डिस्कस केलं तर सर्वात पहिलं आपलं कॉलेज येतं Ramakrishna Ayurved and medical college, RKDF college ज्याला आपण म्हणतो भोपाळचं. आता असं नाही की हे मी एक नंबरला घेतले तर हे एक नंबरलाच ठेवलं पाहिजे आपल्या प्रेफरन्समध्ये, असं नाही आहे. हे मी फक्त रँडम घेतले, इथं प्रेफरन्स लिस्ट आपण बघत नाही, प्रेफरन्स लिस्ट आपण शेवटी बघू. आता RKDF college जे खूप चांगलं कॉलेज आहे, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे, 100 सीट्सचा आपल्याला दिसतंय की इथे इंटेक आहे आणि याचं ॲफिलिएशन जे आहे ते स्वतः RKDF universities आहे, म्हणजे कोणाच्या अंडरही तर स्वतः RKDFच्याच अंडर आहे. जसे आपल्या महाराष्ट्रात डीम्ड युनिव्हर्सिटीज राहतात ना तसेच, म्हणजे डीम युनिव्हर्सिटीजचं कोणतंच असोसिएशन नाही राहत, त्यांच्यावरती कोणीच नाही राहत त्यांना सांगणारं की तुम्ही असं करा तसं करा, ते स्वतःची युनिव्हर्सिटीज राहतात. तर तसं इथं ॲफिलिएशन आहे. नंतर अप्रुव्हल जे आहे ते NCISM through आहे. फीस किती आहे तर अप्रॉक्स 3 लाख पर इयर, किंवा टोटल जर आपण पॅकेज बघायला गेलो तर अराउंड 15 लॅकपर्यंत आपला तो जात असतो. आता काही काही जे कॉलेजेस आहे म्हणजे ऑलमोस्ट सर्व 99% कॉलेजेसची जी फीज आहे इयरली चेंज होत राहते. तर इथं जी अप्रॉक्स व्हॅल्यू आहे ना ही तुम्ही एकदा बघून घ्या वेबसाईटला, इथं वेबसाईटची मी लिंक दिलेली आहे, तर इथं पण तुम्ही बघू शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्या ऑफिशियल पेजेसला.
जर तुम्हाला बघायचं असेल तर ऑलरेडी ॲड्रेस पण जो आहे तो दिला गेलेला आहे. हे RKDFचं कॉलेज आहे, सेम बिल्डिंग अशीच दिसते, काहीच चेंज नाही आहे. आता LN Ayurved college and hospital, आता हे पण प्रायव्हेट कॉलेज आहे. LNCT आपण ज्याला म्हणतो, LNCT university, तर हे पण खूप मुलांचं फर्स्ट प्रेफरन्स राहतं, कारण इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, टीचिंग स्टाफ चांगलं आहे आणि ओव्हरऑल इथं खूप चांगलं कॉलेज हे आहे. फक्त याची फीस थोडी जास्त आहे, पण याचा कट ऑफ पण खूप जास्त आहे. जर तुमचे अराउंड 250-300पर्यंत मार्क्स असतील तर हे जे मी तुम्हाला कॉलेजेस दाखवते डिटेलमध्ये, इथं तुमचा लागण्याचा चान्सेस आहे. आता इथं कोर्स आपण बघतोय, इंटेक जो आहे तो 100 सीट्सचा इंटेक आहे. याचं ॲफिलिएशन पण स्वतःच LNCT university आहे आणि नंतर अप्रुव्हल याचं NCICM through झालं आहे आणि याची फीस जी आहे ती अराउंड 3.5 लाख पर इयर आपल्याला दिसते. एकदा चेक करून घ्या, अराउंड 4 लाख पण असू शकते. याचा ॲड्रेस दिला गेलेला आहे आणि इथं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, लिंक पण आम्ही दिलेली आहे. ही LNCTचं मेन बिल्डिंग आहे. आता तुम्ही गुगलला सर्च करणार ना तर LNCTचं एकदम वेगळीच बिल्डिंग येईल, वेगळंच इन्फ्रास्ट्रक्चर येईल. तर ते जी बिल्डिंग आहे ना ती चुकीची नाही आहे, ती पण बरोबर आहे, पण ती MBBSची बिल्डिंग आहे. आपली जी आयुर्वेदाची बिल्डिंग आहे ती अशीच दिसते. आता नंतर येतं corporate college of Ayurvedic science. आता हे कॉलेज जे आहे ते 3 वर्ष आधीच एस्टॅब्लिश झालेलं आहे. तर इथं मागच्या 2 वर्षापूर्वी इथं खूप कमी कट ऑफ होता, पण आता इथं कट ऑफ पण वाढलेला आहे, कारण याचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांनी मेंटेन खूप चांगलं केलं आहे. आता याचा इंटेक जो आहे तो अराउंड 60 to 100 seats आपल्याला दिसतो. एकदा चेकआउट करून घ्या. ॲफिलिएशन याचं काय, तर जबलपूर युनिव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो ती युनिव्हर्सिटी यांचं ॲफिलिएशन आहे. अप्रुव्हल यांना आयुष थ्रूच भेटला आहे आणि याची फीस जी आहे ती व्हॅरी करत राहते, तर एकदा त्यांच्या वेबसाईटला चेक करून घ्या. ॲड्रेस इथं दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकतात. आता जे मुलं आम्हाला जॉईंट आहे ना त्यांना ऑलरेडी आम्ही सर्व जे कॉलेजेसची लिस्ट आहे प्रेफरन्स वाईज, त्यांच्या फीज वाईज आणि त्यांच्या कट ऑफ वाईज पूर्ण जी लिस्ट आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. प्लस कोणते कॉलेज टॉप 10मध्ये तुम्ही ठेवले पाहिजे ती पण लिस्ट आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुमच्या काउन्सिलरने तुम्हाला आतापर्यंत प्रोव्हाइड केली नसेल तर ते नक्कीच त्यांच्याकडनं मागून घ्या. तुम्हाला असं वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन वेगवेगळे 22-23 कॉलेजेसच्या वेबसाईटवर जाऊन वेगळी फी स्ट्रक्चर डाउनलोड करून बघायची गरज पडत नाही. जेवढी आम्ही तुम्हाला PDF available केली आहे तेवढीच तुम्हाला बघायची आहे आणि तेवढ्यामधून तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत ते क्लिअर होऊन जातात. तिथं फीस पण तुम्हाला क्लिअर होऊन जाते. आता ही जी आहे ही कॉर्पोरेटची बिल्डिंग आहे, ही अशीच बिल्डिंग्स जे आहे ते मी दिसतात आणि असेच मी घेतलेले आहे, कारण आम्ही स्वतः जाऊन ते कॉलेजेस जे ते बघितलेले आहे. नंतर इथे तर Rajiv Gandhi Ayurvedic college and hospital and pharmacy Bhopal. आता हे पण चांगलं कॉलेज आहे. राजीव गांधी कॉलेज मला पर्सनली का आवडतं माहिती आहे का, कारण हे जे कॉलेज आहे ना हे थोडं कॉलोनियल एरियामध्ये प्रेझेंट आहे, म्हणजे तिथं पेशंट फ्लो चांगला आहे. प्लस फक्त एक तिथला मायनस पॉईंट काय आहे तर तिथं हॉस्टेल नाही आहे, गर्ल्स हॉस्टेल. आणि खूप पालकांची असं राहतं सेफ्टी की मुलींसाठी सेफ्टी पाहिजे आणि हॉस्टेल पाहिजे तिथं, तर ते एक नाही आहे राजीव गांधी कॉलेजला. तर त्यांच्या साईडलाच फ्लॅट सिस्टीम्स वगैरे अवेलेबल आहे, काही जास्त लांब नाही आहे. तिथं जवळच फ्लॅट सिस्टीम आहे, ते तुम्ही रेंटवर घ्या आणि मग तुम्हाला तिथं राहावं लागतं फ्लॅट सिस्टीममध्ये. आणि खूप सारे तिथं बिल्डिंग्स वगैरे आहे, तर तिथं असं काही लॅकिंग नाही आहे फ्लॅट सिस्टीमची, तिथं तुम्ही राहू शकतात, रेंटवर घेऊ शकतात. आणि अजून तरी हॉस्टेलचा काहीच इथं उल्लेख केला गेलेला नाही आहे. तर जर तुम्हाला हॉस्टेलची काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला हे पण कॉलेज जे आहे ते चांगलं आहे. फक्त याची बिल्डिंग वगैरे लहान आहे, पण मग टीचिंग वगैरे खूप चांगली आहे. आता याचा इंटेक आपण बघतोय की 50 सीट्सचा इंटेक आहे. ॲफिलिएशन पण याची जबलपूर युनिव्हर्सिटी आणि अप्रुव्हल याचा NCISM through झालेला आहे. आता याची फीस जी आहे ती अराउंड 1.82 lakh per year जी आहे. आता याच्यामुळे पण याचा कट ऑफ जो आहे तो हाय जात राहतो, कारण याची फीस सर्वात कमी आहे. आणि याच्याहून कमी जर आपण बघितली तर राणी दुलाई याची फीज आपल्याला दिसते आणि त्याचा कट ऑफ याच्याहून जास्त जात असतो, म्हणजे टॉप कॉलेजेस जे ते राणी दुलाई आपण म्हणत असतो. आता याचा ॲड्रेस इथे दिला गेलेला आहे आणि याचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे लिंक इथं प्रोव्हाइड केली आहे. हे सेम कॉलेज जे हे असंच राजीव गांधी जे ते दिसत असतं. हे कॉलेज लहान आहे पण याचा एंट्रन्स खूप मोठा आहे, म्हणजे कॅम्पस खूप मोठा आहे, तर ते तुम्ही एकदा चेकआउट करू शकता जाऊन. नंतर आहे आपलं RN memorial Ayurvedic medical college and hospital, इंदोरचं college आहे. त्याचं प्रायव्हेटच कोर्स BMSचा. नंतर त्याचं सीट इंटेक आपण बघतोय की 100चा सीट इंटेक आहे. APJ Abdul Kalam university याची अफिलिएशन आहे, म्हणजे इंदोरलाच ही पण युनिव्हर्सिटी जी ती प्रेझेंट आहे. हे पण कॉलेज चांगलं आहे. जर तुम्ही याला प्रेफरन्समध्ये ठेवत असणार तर कॉलेज खरंच चांगलं आहे. अप्रुव्हल याचं आयुष डिपार्टमेंटनेच दिलं आहे, म्हणजे NCISM थ्रूच अप्रूव्ड आहे. फीज याची व्हॅरी होत राहते इयर टू इयर, म्हणून तुम्ही याची एकदा वेबसाईटला चेक करा. आणि हे जे आपण लिंक दिलेली आहे या लिंकवर पण तुम्ही चेक करू शकता. ॲड्रेस दिला गेलेला आहे, तुम्ही जाऊन पण ते कॉलेज जे आहे ते तुम्ही बघू शकतात. जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला फिजिकली तिथं कॉलेजला जाऊन भेटायचं आहे तर ते पण तुम्ही करू शकतात. ह्या लिंकला तुम्ही बघा किंवा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्ही त्यांच्या लिंकला किंवा वेबसाईटला बघू शकतात. असं हे कॉलेज दिसत असतं आणि तुम्हाला हे प्रॉपर इंदोरमध्येच दिसेल, म्हणून काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता बघू आपण शुभदीप आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल इंदोर. हे इंदोरचं पण टॉप कॉलेज आहे शुभदीप. याचं पण 100चा सीट इंटेक आहे. ॲफिलिएशन याचं विश्वविद्यालय म्हणजे आपलं जे जबलपूरची युनिव्हर्सिटी आहे त्याच्याच थ्रू याचं ॲफिलिएशन पण झालं आहे. अप्रुव्हल याचं NCISM through झालं आहे. ह्याची फीज आपण बघतोय की अराउंड 2.06 lakh per year. आता ती झाली असेल अराउंड 3 लॅक पर इयर, तर ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. तुम्हाला टोटल बजेट जो आहे तो अराउंड 15 लाखाचा जातोय. तुम्ही पर इयर फीज बघा, टोटल बजेट जर तुमचा एवढा जात असेल 15 लाखपर्यंत तरच तुम्ही MPची काउन्सिलिंग घेऊ शकतात. पण कसं आहे, बेटर राहतं आहे MPमध्ये जर तुम्ही सीट घेताय रादर दॅन IQ Kota किंवा डीम, तर तुम्हाला ते परवडतं, अफोर्डेबल राहतं आणि त्यात तुम्हाला बजेट पण कमी जात असतो. आता इथं आपण ॲड्रेस बघतोय की ॲड्रेस इथला काय आहे आणि फोन नंबर इथं कॉन्टॅक्ट दिला गेलेला आहे. जर तुम्हाला तिथं कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी त्यांची काही माहिती डिटेल्स वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. हे कॉलेज असं दिसतं आणि कॉलेज तसं मोठंच आहे. हे आपण फक्त एंट्रन्सचा फोटो इथं लावलेला आहे. नंतर याच्यानंतर आपण बाकीचे कॉलेजेस पण डिस्कस करू. त्याआधी मी तुम्हाला सांगते की माझे जेवढे पण स्टुडंट्स होते ना, आता खूप लोकं मला म्हणतात आणि मला एक इन्क्वायरी पण आली होती की आम्ही जी आहे ती डबल ट्रिपलची काय डोनेशन देऊन आलो आहे, म्हणजे 3.5 लाख रुपये तर डोनेशन देऊन आले होते, तर एवढं डोनेशन द्यायची गरज नाही आहे. हेच सांगायसाठी मी तुम्हाला हे सांगते की आमचे जेवढे काही स्टुडंट्स होते ना ते विदाऊट डोनेशन त्यांचा नंबर एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये, चांगल्या कॉलेजेसमध्ये लागलेला आहे. अराउंड 180 190 रँकला पण, 180 190 स्कोअरला पण तुम्हाला एकदम टॉप कॉलेजेस भेटलेले आहे आमच्या स्टुडंट्सला. जर तुम्हाला पण वाटतं की तुम्हाला पण ते सेकंड राऊंडमध्ये एक चांगलं कॉलेज भेटलं पाहिजे, ह्या कॉलेजेसमधून तुम्हाला कोणतं तरी एक कॉलेज पाहिजे, तर ते पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो. 100% गॅरंटी की तुमची ॲडमिशन जी आहे ती होऊनच जाईल MPमध्ये. फक्त तुमचा स्कोअर जो आहे तो क्वालिफाईंग राहायला पाहिजे, म्हणजे 144 प्लस राहायला तुम्हाला पाहिजे, म्हणजे 145, 146 जर असला तरी तुमची ॲडमिशन जी आहे ती होऊन जाईल भोपाळमध्ये एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये, एका चांगल्या कॉलेजमध्ये. कमी बजेटमध्ये तुमचा नंबर जो आहे तो आम्ही लावून देऊ गॅरंटीसह. फक्त तुम्हाला जर काउन्सिलिंग घ्यायची असेल तर लवकरात लवकर घ्या. आपण पुढे बाकीचे जे राहिलेले इन्स्टिट्यूट्स आहे ना ते पण सर्व डिस्कस करणार आहोत, फक्त ते शॉर्टमध्ये करू. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये याच्यामुळे सांगितलं कारण हे जे कॉलेजेस आहे याची खूप इन्क्वायरीज येत राहते आणि हे टॉप कॉलेजेस आहे अकॉर्डिंग टू त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे. आणि आपण आपली प्रेफरन्स लिस्ट कोणती बनवली आपण ते पण मी तुम्हाला एकदा दाखवून देईल. फक्त ते पण कॉलेजेस तुम्ही लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट जे ते बनवायला सोपं होऊन जाईल. आता आपण जे ते पुढचे कॉलेजेस बघूया. याचा स्क्रीनशॉट वगैरे घेऊन फायदा नाही आहे, कारण तुम्हाला जोपर्यंत हे डिटेलमध्ये समजत नाही तोपर्यंत तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन हीच प्रेफरन्सेस टाकून पण फायदा नाही आहे. जर तुम्ही इन केस हीच प्रेफरन्सेस यूज केली आणि नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला म्हणून आधी हे सर्व कॉलेजेसचे ते इन डिटेल सर्व डिटेल्स घेऊन घ्या. मी तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत ते मी फिजिकली एक्सपिरियन्स केला आहे, मी स्वतः पर्सनली तिथं जाऊन ते कॉलेजेस बघितले आहे, त्यांना रेटिंग्स दिलेली आहे, त्यांचं कॅम्पस, त्यांचं टीचिंग स्टाफ, तिथलं प्रॅक्टिकल, तिथला पेशंट फ्लो सर्व आम्ही बघितलेलं आहे. म्हणून आम्ही जे एक एक कॉलेज आहे त्याच्याबद्दल डिटेलमध्ये सांगणार आहे आणि असंच टाइमपास म्हणून सांगत नाही आहे. ते तुम्हाला समजायला पाहिजे की कोणतं कॉलेज कुठल्या रँकिंगला ठेवलं पाहिजे. ते तुमच्यावर आम्ही डिपेंडंट आहे, तुमच्यावर आम्ही सोडतोय की तुम्ही कोणतं कॉलेज जे आहे ते तुम्हाला बरं वाटते ते तुम्ही 1 नंबरला ठेवा, कोणतं बरं वाटते ते 2 नंबरला ठेवा. तर ह्या सर्व अकॉर्डिंग तुम्ही आता प्रेफरन्सेस तुमचे तयार करा. आम्ही तुम्हाला सर्व कॉलेजेसबद्दल जे शॉर्ट इंट्रो ते देऊन देतो. तर राणी दुलैया स्मृती आयुर्वेद कॉलेजला आपण 1 नंबरला का ठेवलं आधी आपण ते समजून घेऊ, कारण हे जे कॉलेज आहे ना हे एकदम चांगल्या कॉलोनियल एरियामध्ये लोकेटेड आहे, म्हणजे तिथं तुम्हाला पेशंट फ्लो चांगला दिसत असतो. कॉलोनियल एरियामध्ये कॉलेज लोकेटेड राहणं म्हणजे खूप चांगली गोष्ट असते. आपल्या साईडला तसे गव्हर्नमेंट कॉलेजेस लोकेटेड राहतात एकदम कॉलोनियल एरियामध्ये, तर तसे कॉलेजेस आपल्याला पाहिजे राहतात, कारण तिथं पेशंट फ्लो चांगला राहतो, तिथं लोकं ॲटलिस्ट हॉस्पिटल व्हिजिट करायला येतात. तर राणी दुलैया तसंच कॉलेज आहे, त्यात त्याचे वेगवेगळे ब्रांचेस पण आहे, तिथं MBBS nursing वगैरे तुम्हाला सर्व बघायला भेटेल. त्यात अजून तिथली फीस पण कमी आहे, म्हणून त्याचा CUTOFF जो आहे तो थोडा हाय जात असतो, म्हणून हे जे कॉलेज आहे हे तुम्ही 1 नंबरला ठेवलं पाहिजे. नंतर शुभदीप आयुर्वेद मेडिकल कॉलेज याबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं, LN आयुर्वेदबद्दल पण आपण डिस्कस केलं. राहिली गोष्ट मानसरोवरची, मानसरोवरसाठी पण खूप लोक इन्क्वायरी करत असतात की हे कॉलेज कसं आहे. तर कॉलेज एकदम चांगलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर एकदम टॉप क्लास आहे, तिथं टीचिंग वगैरे पण होते, पण तिथली फीस थोडी जास्त आहे म्हणून आपण ते थोडं 4 नंबरला ठेवलेलं आहे. LN आयुर्वेदची पण फीस जास्त आहे, पण ते कम्पॅरेटिव्हली चांगलं कॉलेज आहे त्यांच्या फीसच्या अकॉर्डिंग. नंतर येतं Shri Sai institute of Ayurvedic research and medicine Bhopal. आता श्री साई काय आहे, तर श्री साई मानसरोवरचीच ब्रांच आहे. जर तुम्ही म्हणणार की आम्हाला जर गुगलला सर्च केलं तर मानसरोवर आणि श्री साईचे सेमच फोटो दिसत आहे. तर मानसरोवरच्या मागेच, म्हणजे मानसरोवरची जी बिल्डिंग आहे ना त्याच्या मागेच आपल्याला श्री साई इन्स्टिट्यूटची बिल्डिंग दिसत असते, त्यांचीच ब्रांच आहे, म्हणून काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. 1 नंबरला येतं तिथलं ब्रांचमध्ये मानसरोवर येतं, नंतर त्यांनी श्री साई कन्स्ट्रक्ट केलं आणि नंतर तिथं त्यांनी फॅकल्टी ऑफ आयुर्वेदा जी की सिहोरला प्रेझेंट आहे ती त्यांनी कन्स्ट्रक्ट केलेली आहे. नंतर येतं राजीव गांधी Ayurveda college hospital and pharmacy Bhopal. आता हे पण कॉलेज खूप टॉप क्लास कॉलेज आहे. हे का मी तुम्हाला ते सांगते. आधी आपण राजीव गांधीबद्दल ते इन डिटेल डिस्कस केलेलं आहे, पण ते कॉलेज तिथं पण एकदम ते कॉलोनियल एरियामध्ये लोकेटेड आहे. तिथं पण जो पेशंट फ्लो आहे तो चांगला राहतो आणि कॉलेज एकदम चांगल्या एरियामध्ये लोकेटेड आहे, त्यात त्याची फीस पण कमी आहे, म्हणून हे कॉलेज आपण रँकिंगमध्ये ठेवू शकतो. नंतर येतं कॉर्पोरेट आयुर्वेद कॉलेज. कॉर्पोरेटबद्दल पण आपण इन डिटेल डिस्कस केलं. नंतर IES college. IES आपण जिथं ती लेक्चर्स आहे ना, लेक्चर्स इतके होत नसतात, 90% आपल्याला लेक्चर्स जे ते लागताना दिसत असतात आणि तिथला कट ऑफ थोडा कमी जात असतो, कारण तिथली फीस जी आहे ती जास्त आहे आणि प्लस हे हायवेला प्रेझेंट आहे, तर ही एक त्याचा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. नंतर Sam college of Ayurvedic science and hospital Bhopal. Sam पण चांगलं कॉलेज आहे, फक्त फीस जास्त आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणजे SRK ज्याला आपण म्हणतो, हे RKDFचीच ब्रांच आहे, जे की आपण आधीच बघितलं RKDF college. नंतर येतं रामकृष्ण कॉलेज ऑफ आयुर्वेदा. नंतर वीणावादिनी. वीणावादिनी सर्वात कमी फीज असणारं कॉलेज आहे, तर ते कमी फीज आहे म्हणून त्याला एक नंबरला ठेवावं असं नाही आहे, कारण तिथलं बाकीचं टीचिंग स्टाफ वगैरे पण मॅटर करतं, तर त्याच्या अकॉर्डिंग हे जिथं आम्ही ठेवलं आहे तिथंच हे बरोबर दिसतं आहे. नंतर RN Kapoor memorial. आता वीणावादिनीचा एक निगेटिव्ह पॉईंट काय आहे की तिथं ना हॉस्टेल नाही आहे, त्यात गर्ल्स हॉस्टेलसाठी सोय नाही आहे. गर्ल्स जे ते बाहेर राहतात, म्हणजे कॉलोनियल एरियामध्ये ते राहतात आणि तिथून ते अपडाऊन करत असतात आणि म्हणून खूप सारे जे मुली आहे आणि त्यांचे पालक आहेत ते हे कॉलेज इतकं प्रेफर करत नाही, म्हणून ते खाली पण ठेवतात. त्याची फीस कमी असून पण तिथं हॉस्टेल नाही आहे, हॉस्टेलची सोय नाही आहे. नंतर RN Kapoor memorial college, याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं. डॉक्टर शंकर दयाल शर्मा चांगलं कॉलेज आहे. सरदार अजित सिंग स्मृती आयुर्वेद कॉलेज भोपाल हे पण चांगलं कॉलेज आहे, फीस पण चांगलीच आहे. नंतर पूर्णायु आयुर्वेदिक चिकित्सालय. पूर्णायु जे कॉलेज आहे ते फक्त विमेन स्पेशल कॉलेज आहे, म्हणजे फक्त गर्ल्ससाठी आहे. जबलपूरला हे प्रेझेंट आहे, कॉलेज चांगलं आहे, ते तुम्हाला आयुर्वेदासाठी खूप चांगलं शिकायला भेटेल, कारण मेनली ते जैन लोकांनी बनवलेलं आहे. नंतर येतं school of Ayurveda and Siddha studies Sehore. इथं आपल्याला MBBS, BMS, BHMS सर्व ब्रांचेस जे ते दिसतील, तर हे पण कॉलेजेस चांगलं आहे. Faculty of Ayurveda Mansarovar global university big सिहोरचं college आहे. तर इथं मेनली काय आहे, तर हे जे फॅकल्टी ऑफ आयुर्वेदाचं कॉलेज आहे, म्हणजे मानसरोवरचीच मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही ब्रांच आहे आणि ह्या कॉलेजमध्ये त्यांच्या कॅम्पसमध्ये हॉस्टेल अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तिथं MBBSची पण बिल्डिंग बांधली जाते, पण तिथं अजून हॉस्टेल बांधलं गेलेलं नाही आहे. तुम्हाला कुठे राहावं लागतं तर मानसरोवरचे जिथं मेनली कॅम्पसमध्ये हॉस्टेल बनवलेलं आहे बाकी मुलींसाठी, तिथंच तुम्हाला अपडाऊन करावं लागतं. त्यांची बस येते आपल्याला सोडायला पण न्यायला पण, पण तुम्हाला तिथं 30 किलोमीटर जे ते अपडाऊन करावं लागतं, म्हणून हे कॉलेज थोडं खाली आहे. बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे खूप चांगलं आहे. नंतर येतं Vijayshri Ayurvedic medical college and hospital Jabalpur, हे पण जबलपूरचं कॉलेज आहे. नंतर मंदसूर वगैरे जर तुमचा स्कोर जास्तच कमी राहिला तर तुम्ही हे कॉलेजेस टाकू शकतात, पण इथपर्यंत आपली गोष्ट येणार नाही. या कॉलेजेसमधून मी तुम्हाला सजेस्ट करेल की सरदार पटेल आयुर्वेदिक कॉलेज बालाघाटचं कॉलेज चांगलं कॉलेज आहे. तुमच्या मार्क्सच्या अकॉर्डिंग जर तुम्हाला हे भेटतं एकदम क्वालिफाईंग मार्क्सवर, तर हे खूप टॉपचं कॉलेज आहे. आता आपण जर अजून एक गोष्ट केली तर एक नवीन कॉलेज आलं आहे भोपालचं, तर ते NRI Institute of Medical Science Bhopal. तिथली फीस पण चांगली आहे, कॉलेज पण चांगलं आहे, तर ते पण तुम्हाला लागू शकतं. आता आमचे जे खूप स्टुडंट्स आहेत त्यांना इथपर्यंत यायची गरज पडली नाही, कारण त्यांनी काउन्सिलिंगच तशी केली होती, आम्ही त्यांची काउन्सिलिंगच तशी करून दिली. एवढं खालीपर्यंत यायची गरज पडत नाही आपल्याला. हे टॉपचे कॉलेजेस जे हे कॉलेजेसमधून कोणतं तरी एक भेटूनच जातं जर तुम्ही नीट काउन्सिलिंग केली तर. आणि जर तुम्ही कुठेतरी डोनेशन देऊन आले असणार तर तुम्ही ती ऑलरेडी एक चुकी केलेली आहे. पण तुम्ही जर कुठेतरी प्रॉपर काउन्सिलिंग घेतली असेल कोणत्या तरी काउन्सिलरकडनं, एजंटची गोष्ट नाही चालू आहे, कोणत्या तरी काउन्सिलरकडनं जर तुम्ही काउन्सिलिंग घेतली असेल तर तिथंच तुम्ही नीट काउन्सिलिंगवर फोकस करा. दुसरीकडे उगाच पैसे वाया घालू नका. जिथं तुम्ही ऑलरेडी इन्व्हेस्ट केलं आहे ना तिथूनच तुम्ही काढून घ्यायचा प्रयत्न करा. आत्ता तुम्ही जर ऑलरेडी कुठेतरी 50,000 दिले असतील आणि दुसरं कुठेतरी तुम्ही अजून काउन्सिलिंग घेताय तर ते इतकं वर्थ it राहत नाही. आपण जिथं काउन्सिलिंग घेतली ना त्याच काउन्सिलरला तुम्ही सांगा की आम्हाला सर्व जे डिटेल्स आहे सर्व कॉलेज अकॉर्डिंग ते प्रोव्हाइड करा. आता इथं आपण फीज घेतली नाही आहे, फीज आपल्याला वेगवेगळी आहे, जिथे वेबसाईट वाईज किंवा इन्स्टिट्यूट वाईज आपल्याला सर्च करावं लागते. पण इनकेस जर तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंग घेतली असेल तर आम्ही तुम्हाला इथं फी स्ट्रक्चर लिहून पूर्ण जे आहे ते पाठवलं असेल. सर्व जे फीज आहे सर्व कॉलेजेसची आम्ही तुम्हाला सेंड केलेली आहे ऑलरेडी आणि सर्व कॉलेजेसची जी PDF आहे अकॉर्डिंगली एक एक कॉलेज अनुसार आम्ही सर्व जी शेअर केलेली आहे, त्यांचं फी स्ट्रक्चर, त्यांचं इनटेक, त्यांचं प्रॅक्टिस, त्यांचं टीचिंग स्टाफ वगैरे सर्व आम्ही तुम्हाला इन डिटेलमध्ये शेअर केले असेल. आणि जर तुम्हाला तुमच्या काउन्सिलरकडून ते भेटलं नसेल तर नक्कीच ते मागून घ्या. आणि जर डोनेशन दिलं असेल तर डोनेशनवर डिपेंडंट राहू नका, तुम्हाला काउन्सिलरची गरज पडेल तर कुठेतरी काउन्सिलिंग जॉईन करून घ्या. एकतर तुम्ही आमची माऊली करिअर काउन्सिलिंग पण जॉईन करू शकतात. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे की जो खाली दिले गेलेला नंबर आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. It's 8275518480. या नंबरला तुम्ही नक्की लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण आमचे खूप लिमिटेड सीट्स राहतात आणि ऑलरेडी जे ऑल इंडिया कोटाचं 15% कोटाचं सीट्स आहे, जिथं आता आजच अलॉटमेंटचा रिझल्ट आला आहे, तर तिथं आमचे जे सर्व मुलं आहेत, सर्व जे स्टुडंट्स आहेत, त्यांचा फर्स्ट राऊंडमध्येच आम्ही ऑल इंडिया कोटा थ्रूच नंबर लावून दिलेला आहे. जर तुम्हाला पण वाटते की तुमचं पण एका टॉप क्लास इन्स्टिट्यूटमध्ये जो आहे तो नंबर लागला पाहिजे, तर तुम्ही पण लवकरात लवकर जे ते काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. फक्त करायचं काय, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज ड्रॉप करायचा आहे, तो पण BMS किंवा MP BMS म्हणून, तर आम्हाला ते स्पेसिफाईड होईल आणि तुम्ही फक्त पेड काउन्सिलिंग म्हणून सांगा, तर आम्ही तुम्हाला जे काही आमची फीज डिटेल्स आहे ते तुम्हाला शेअर करून देऊ आणि तुम्हाला फक्त आमचे जे फीज आहे ती पे करायची आहे आणि आमचे टीम मेंबर्स जे तुमच्यासोबत लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुमची सर्व प्रोसेस जी ती पुढची आम्ही करून देऊ. तुमची चॉईस फिलिंग पण आम्ही करत असतो, तर तुम्हाला त्याचं काहीच टेन्शन राहत नाही. जर तुम्हाला काही पण डाऊट असला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात. जर तुम्हाला आमचे काही डेली अपडेट्स पाहिजे असेल तर ऑलरेडी मी जी व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे ती पिन केलेली आहे कमेंट सेक्शनमध्ये, ती तुम्ही नक्कीच जॉईन करून घ्या. तिथं सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम भेटत असतात. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. याच्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स जे विदिन 24 आवर्स भेटतील. धन्यवाद.